महादीप परीक्षेसाठी उपयुक्त अशी प्रश्नोत्तरे. तर चला बघूया प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, न्यूयॉर्क टाइम्स हे कोणत्या देशातील वर्तमानपत्र आहे? एक चीन, दोन अमेरिका, तीन भारत, चार जपान. आपलं उत्तर आहे अमेरिका. प्रश्न क्रमांक दुसरा, आईने दिलेली करंजी खाल्ली या वाक्याचा काळ ओळखा. एक वर्तमान काळ, दोन भूतकाळ, तीन भविष्यकाळ, चार वरीलपैकी नाही. आपलं उत्तर आहे भूतकाळ. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील कोणत्या शहरात सर्वात जास्त प्रदूषण आहे? एक चंदीगड, दोन जयपूर, तीन नागपूर, चार दिल्ली. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे दिल्ली. प्रश्न क्रमांक चौथा, सर्व योग्य दाता रक्तगट कोणता आहे? एक ए पॉझिटिव्ह, दोन बी पॉझिटिव्ह, तीन ओ पॉझिटिव्ह, चार ए बी पॉझिटिव्ह. आणि आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ओ पॉझिटिव्ह. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? एक वर्धा, दोन कोयना, तीन गोदावरी, चार गंगा. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे गोदावरी. तुम्हाला जर अशाच प्रकारचे व्हिडिओ ऐकण्यासाठी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.